लाभाच्या वस्तू वाटपावरून रायगडमध्ये शिवसेना राष्ट्रवादीमध्ये पुन्हा जुंपली. राष्ट्रवादीने शिवसेनेच्या कार्यक्रमात खोडा घातला, शिवसेना नेत्यांचा आरोप. लाभार्थ्यांनी नाव न घेता व्यक्त केला संताप. शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुरू असलेला वाद काही शमताना दिसत नाही. इंदापूर येथे शिवसेनेने आयोजित केलेल्या बांधकाम मजुरांना लाभाच्या वस्तू वाटपाचा कार्यक्रम रद्द झाला आहे आणि यानंतर कार्यक्रमामध्ये राष्ट्रवादीने खोडा घातला असा आरोप शिवसेनेकडून केला जात आहे. हा कार्यक्रम रद्द झाल्याने लाभार्थ्यांना देखील प्रचंड त्रास सहन करावा लागला आहे. शिवसेना पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादीचे नाव घेत तर लाभार्थ्यांनी कोणाचंही नाव न घेता हा कार्यक्रम रद्द झाल्याबाबत संताप व्यक्त केला.
कार्यक्रम न होण्यामागे रायगडचे खासदार आणि या मतदारसंघाच्या आमदार आणि मंत्री यांनी या ठिकाणी कार्यक्रम होऊ नये म्हणून खोडा घातलेला आहे. माझं कुटुंब माझी जबाबदारी, माझाच फोटो लागला पाहिजे, माझ्या पप्पांचाच फोटो लागला पाहिजे, इतर कोणाचे फोटो लागले का त्याच्या पोटात दुखतो. आणि या ठिकाणी raigad जिल्ह्यामध्ये आदरणीय नामदार भरतशेठ गोगावले यांची वाढलेली लोकप्रियता पाहून त्यांना फार या ठिकाणी पोटदुखी झालेली आहे, त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहेत. आणि भविष्य कालावधीमध्ये या ठिकाणी राष्ट्रवादीला या ठिकाणी त्याला नक्कीच लोक जाब विचारतील. आणि म्हणून मी सांगेन की फक्त स्वतःपुरतं कुटुंब घेऊन अशा प्रकारे वागणाऱ्या खासदारांना आणि मंत्र्यांना आमचं शिवसेनेच्या माध्यमातून आव्हान आहे की अशा प्रकारे तुम्ही कराल तर फार काय दिवस टिकणार नाही. भविष्य कालावधीमध्ये निवडणुकीमध्ये याचा तुम्हाला आम्ही धडा शिकूच.
संबंधित जे बांधकाम कामगार विभागाचे अधिकारी आहेत त्यांना आम्ही संपर्क साधला असता त्यांनी आम्हाला सांगितलं आमच्यावरती प्रचंड दबाव आहे आणि ज्यांचा मतदारसंघ मला नाव घेण्याची गरज नाही, तुम्हाला पण समजलं असेल की त्यांनीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी त्या ठिकाणी हा शिवसेना आपल्या दारी हा जो कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद हा जनतेच्या माध्यमातून मिळत आहे त्यामुळंच त्यांची पायाखालची वाळू सरकली आहे आणि हा कार्यक्रम होऊ नये म्हणून त्यांनीच दबाव आणून आज या तालुक्यातील 500 ते 600 लोक महिला भगिनी आज या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्या ठिकाणी प्रचंड संतप्त अशा प्रतिक्रिया त्यांच्यासुद्धा आहेत. कारण शासनाच्या योजना या कल्याणकारी योजना जनतेपर्यंत पोहोचल्या पाहिजेत या दृष्टीने शिवसेना काम करत आहेत, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना या प्रश्नी पडत नसल्यामुळेच त्यांनी या रडीचा डाव खेळला आहे. मात्र येणाऱ्या निवडणुकीत जनताच त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
आज सकाळी, मी तर आज 5 वाजल्यापासून सकाळी निघाले, मी बिरवाडीमधून आलेले. आणि आज जर हे शिवसेनेच्या माध्यमातून ह्या उपक्रम राबवत असतील तर मग विरोधकांच्या पोटात का दुखावं आणि विरोधकांनी ह्या महिलांनी आज इथे येऊन काय करावं? सकाळी उठल्यापासून मुलाबालांना घरी ठेवून आलेली आहेत महिला मंडळ, मग त्यांनी आता काय करावं? आता बिना लाभ घेतल्याशिवाय जायचं. मग हा लाभ जर मिळत नसेल तर मग विरोधकांना काय करायचं? आणि येत्या काळामध्ये जेव्हा इलेक्शन येईल तेव्हा आम्ही पण विरोधकांना बघून घेऊ. मग.
मी तर पहिल्यांदा ही गोष्ट सांगेन, शिवसेना आपल्या दारी उपक्रम मार्फत शासनाच्या विविध विविध कार्यक्रम आम्हाला सालेगाव मंदिरामध्ये पहिली हा कॅम्प लागला होता. त्या सालेगाव मंदिरामध्ये आम्ही 2-4 महिन्याआधी फॉर्म भरलेला आहे. तर तो फॉर्म भरला आम्ही आणि विपुलजी आपले उभारे त्याने घरोघरी जाऊन ही योजना सांगितली की असं असं आहे म्हणून तुम्ही भरा. तर आम्ही भरलेले ते फॉर्म. मग माझं काय म्हणणं आहे, तुम्ही mangaonमध्ये भांडी वाटप झाली तेव्हा हा कार्यक्रम थांबवला नाही, तुम्ही आपल्या इंदापूरमध्ये भांडी वाटप झालं तेव्हा हा तुम्ही कार्यक्रम थांबवला नाही, मग हा कार्यक्रम आज इथे का थांबला? त्याचं कारण मला द्या, त्याचं कारण आम्हाला तुम्ही देणं गरजेचं आहे. कारण एवढे आता बांधव आहेत, काय काय जण नोकरी धंद्याचे आहेत, ती नोकरी धंद्याला रजा काढून ते इथे आलेले आहेत. आज आमची लहान लहान मुलं आम्ही घरी सोडून आलो इथे, ती कशासाठी? हा कार्यक्रम रद्द होण्यासाठी. मग तुम्ही आधीच सांगायचं होतं, हा तुम्हाला कार्यक्रम ठेवायचा नव्हता ना, तुम्ही आधी सांगायचं होतं. आमच्या लहान लहान मुलांची हेळसांड होते घरी, यासाठी तुम्ही या योजना लाभवता का? या योजना लाभवल्यात मग त्याचा फायदा द्या ना गोरगरीब जनताना. तुम्ही तुमच्यापर्यंतच ठेवणार का सगळ्या योजनांचा लाभ? का गोरगरीब का फक्त मतदान आल्यावर तुम्हाला गोरगरीब आठवतात का? मग तेव्हा पण नका ना गोरगरिबांच्या दारात नाही येऊ तुम्ही.